भारत माता की जय, जय जय श्रीराम. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआय पक्षाच्या महायुतीचा.
बत्तीस लोकसभा रायगडचे महायुतीचे उमेदवार तटकरे यांच्या पोलादपूरमध्ये तिन्ही सभा हाऊसफुल. दोन हजार एकोणीसला विजयाचा मुकुटमणी तटकरेंना प्रदान करण्यामध्ये मोठे योगदान देणाऱ्या पोलादपूर तालुक्यात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा तटकरे यांच्या प्रचाराचा झंझावात. सहा वेळा खासदार, दोन वेळा केंद्रीय मंत्रिपद मिळून देखील ज्यांच्या तोंडात बाटली भूत सैतान अशीच भाषा, त्यांना चार जूनला कळेल जनतेने कोणाला बाटलीत बंद केले ते. तटकरे यांनी आमदार गोगावले यांच्या विकास कामांच्या धडाकेबाज कार्याबद्दल स्तुतीसुमने उधळली. जो कुठल्याच कामाचा नाही तो तुमच्या कामाचा काय असणार आहे? जाणीव नसणारा माणूस असा गीतेंचा समाचार आमदार गोगावले यांच्याकडून. त्यामुळे त्यांच्यासारखा निष्क्रिय माणूस पाहिजे का तटकरे यांच्यासारखा सक्रिय माणूस पाहिजे हे जनतेने ठरवलेलं आहे, असा विश्वास गोगावले यांनी व्यक्त केला. विकास गोगावले यांनी विधानसभेला तटकरे साहेब आपले योगदान तेवढ्याच ताकदीने आमदार भरतशेठ यांना मिळणार असल्याचे मागितले अभिवचन. बत्तीस कोटीची निधीची पत्रे, खासदार फंडातील निधी फक्त चौदा हजार, तर कुणबी भवनसाठी हमीपत्र देऊन निधीच उपलब्ध झाला नाही. कोरोना, महापूर, वादळ यावेळी गीते मतदारसंघात कुणीकडे होते का, असा चंद्रकांत कळंबे यांचा घणाघात.
त्यांना बालाजी हॉटेलला घ्यावी लागले हॉलमध्ये. इथं फक्त शिवसेना, राष्ट्रवादी आणि बीजेपीचीच ओपन सभा होऊ शकते, इतर कुठल्या पक्षाची सभा या पोलादपूर शहरामध्ये होऊ शकत नाही. संघातनं आपल्याला जास्तीत जास्त लीड द्यायचा आम्ही या ठिकाणी शब्द देतो दोघंही बाप बेटे, कारण की ज्या पद्धतीने आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहणार आहोत त्याच्याही उद्या दोन पावलं हे तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. हा शब्द मी आपल्याकडून आज या ठिकाणी घेणार आहे.
आज पोलादपूरमध्ये अनेक संकट आली, फयान वादळ आलं, तोक्ते वादळ आलं, अतिवृष्टी झाली, कोरोनाचा काळ आला. मी आवर्जून तुम्हाला सगळ्यांना विचारेल, अनंत गीते आपल्याला कुठे पाहायला मिळाले पाच वर्षामध्ये? निवडणुका आली की त्याने इच्छुक राहायचं आणि मग सभेमध्ये मोठी आवळा, हात वरती करा, त्यांना पत्र दिलं पंचवीस लाखाचं आणि पत्रासोबत दिलं हमीपत्र दिलं. हमीपत्र माहिती तुम्हाला? हमीपत्र दिलं की रमा मिळते. साहेब यांचे पैसे किती आहेत शिल्लक? तर म्हणले चौदा हजार रुपये शिल्लक आहेत त्यांच्या अकाउंटला. आणि यांनी पत्र किती दिली तर बत्तीस कोटीची. मी स्वच्छ, माझ्यावर डाग नाही, मी काय खात नाही, मी आलेले खातो. बत्तीस कोटीची यांनी पत्र दिली, बत्तीस कोटीची पत्र दिली अखंड जिल्ह्यात मतदारसंघात कामाची.
चंद्रकांतने सांगितलं तीच लाईन मी काय परत गिरवत बसणार नाही, पण माझी विनंती आहे, जो कुठल्याच कामाचा नाही तो तुमच्या कामाचा काय होणार आहे? तुम्हाला आम्हाला आता सांगायचं आहे, निष्क्रिय माणूस पाहिजे का सक्रिय माणूस पाहिजे? ते तुम्हाला भासवत आहेत काय लोकांना, त्यांच्या बोलण्याला कोणी फसू नका. साहेब साहेब लोकांनी ठरवलेलं आहे, आम्ही तिन्ही पक्षाच्या लोकांनी ठरवून टाकलेलं आहे. <clears throat> जर मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल तर तटकरे साहेबांना येथले खासदार म्हणून आम्हाला करावाच लागेल, यामध्ये कुठेही कोणी शंका घ्यायचं कारण नाही आहे.
महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की आज राष्ट्रहित आम्हाला नजरेसमोर ठेवायचं आहे. राष्ट्रहित हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनामधला असलेला आम्हाला विचार दिला, बहुजनांच्या हितासाठी तुम्ही सत्तेमध्ये सहभागी त्या ठिकाणी झालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाला आणि आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने काम त्या ठिकाणी होईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना रायगड किल्ल्यावर केली. तुमचा आणि माझा या देशाचा मानबिंदू रायगड किल्ला आहे. त्याच परिसरामध्ये शिवसृष्टी उभारण्याचं काम घोषणा मी दोन हजार दहा सालामध्ये अर्थसंकल्पामध्ये केली. पण चौदा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर एकनाथराव मुख्यमंत्री झाले, तुम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाला आणि ती शिवसृष्टी आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी अनुभवायला मिळू शकते आहे. हे जाज्वल्य इतिहासाचं काम तुमच्या माध्यमातून ज्यावेळेला त्या ठिकाणी होत आहे, प्रत्येक शिवप्रेमी नागरिकाच्या मनामध्ये एक जाज्वल्य असा अभिमान त्या ठिकाणी निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळू शकतं. निष्क्रिय माणसाला ते कधी कधी करता येत नाही. पत्रकार मित्र, तुम्ही या ठिकाणी बसलेला, गीते साहेबांच्या भाषणातले शब्द काय? सैतान बाटलीत भरा, मी बूथ लावतो. लोकसभेमध्ये सहा वेळेला कसं तुम्ही यांना भागवत सहन केलं मला काय कळू शकत नाही. त्या भाषा असू शकते का लोकसभेमध्ये ज्या वेळेला आज सहा वेळेला काम करण्याची संधी मिळाली? केंद्रामध्ये त्या ठिकाणी वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही पाच वर्ष मंत्री राहिलात, नरेंद्र मोदी सरकार कणखर नेतृत्वाखाली तुम्ही पाच वर्ष त्या ठिकाणी काम केलं. लोकसभेचे उमेदवार म्हणून तुमची भाषा काय असू शकते? राजकीय जीवनामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याने असा भाषेचा शब्दप्रयोग कधी केला नाही. राजकीय एकमेकांच्यावरती प्रहार जरूर केले असतील, सुसंस्कृत महाराष्ट्राला शोभेल पद्धतीने राजकीय वादविवाद त्या ठिकाणी लढले गेले, पण अलीकडच्या कालावधीमध्ये बाटली काय, सैतान काय, बूज काय, काय करू शकत नाही. पण या लोकशाहीमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही प्रधान व्यवस्था या देशाला दिलेली आहे, मुकेश अंबानी, गौतम अदानीच्या मताला जेवढी किंमत आहे तेवढ्याच माझ्या पोलादपूरच्या टोकाच्या गावाच्या असलेल्या माणसाच्या मताची किंमत सुद्धा तेवढीच या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलेली आहे. पण त्यांच्या शब्दामध्ये या ठिकाणी बोलणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल चार जूनला ज्याला लागेल त्याला कोण बाटलीत बंद झालेले आहे हे जनता दाखवून देईल. त्याच्या
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.